नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM Education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचे जनरल नॉलेज प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, लाजाळू झाडाचे पान खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? बघा, पर्याय आहेत मुतखडा, कॅन्सर, सांधिवात किंवा खोकला. तर मित्रांनो, लाजाळू झाडाचे पान खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तर हा सांधिवात आजार बरा होतो. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, शेळी कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी शेळी आहे? बघा, भारत, दुबई, इंडोनेशिया किंवा जपान. तर कोणत्या देशाचा आहे मित्रांनो? तर हा इंडोनेशिया या देशाचा आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, गोरिला एका दिवसात किती अन्न पचन करू शकतो? गोरिला मित्रांनो एका दिवसामध्ये किती अन्न पचन करू शकतो? बघा, 80 किलो, 100 किलो, 95 किलो किंवा 50 किलो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी म्हणजेच 95 किलो. पुढचा प्रश्न बघा, इंदिरा गांधी विमानतळ कुठे आहे? इंदिरा गांधी विमानतळ कुठे आहे मित्रांनो? बघा, मुंबई, दिल्ली, चेन्नई किंवा गुजरात. तर उत्तर माहिती असलं तर पटकन तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दिल्ली. दिल्लीला आहे मित्रांनो इंदिरा गांधी विमानतळ. पुढचा प्रश्न बघा, माचीसचा शोध कोणत्या देशाने लावला? माचीसचा शोध कोणत्या देशाने लावलेला आहे? बघा, भारत, अमेरिका, इंग्लंड किंवा चीन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इंग्लंड. इंग्लंड या देशाने माचीसचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, भाज्यांची राणी कोणास म्हटले जाते? भाज्यांची राणी कोणास म्हटलं जातं? पालक, मिरची, मेथी किंवा फुलगोबी. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी मिरचीला म्हटलं जातं भाज्यांची राणी. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, नेपाळचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? नेपाळ या देशाचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? बघा, बैल, गाय, हत्ती किंवा वाघ. तुम्हाला उत्तर माहिती असलं तर पटकन तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी गाय. नेपाळचा राष्ट्रीय प्राणी मित्रांनो गाय हा आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघा, दही जिलेबी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? दही जिलेबी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो मित्रांनो? बघा, मधुमेह, डायबिटीज, त्वचारोग किंवा पित्त. तुमच्याकडे 10 सेकंद आहेत मित्रांनो. 10 सेकंदामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तिसरा त्वचा रोग. मित्रांनो, इथे आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाची बरोबर उत्तर दिले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.